नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला अशा एक ठिकाणी घेऊन जाणार आहे जिथे साक्षात महादेवाने आपल्या भक्तांसाठी क्रूर शक्तीचा विनाश केला. ज्योतिर्लिंगापैकी पहिले ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाणारे गुजरातच्या द्वारकेजवळील नागेश्वर मंदिर. हे मंदिर फक्त पूजास्थान नाही, तर आहे महादेवाच्या अतुलनीय प्रेमाची आणि भक्तांवरच्या कृपेची गाथा. चला ऐकूया ही दिव्य कहाणी. कथा सुरू होते दारुका नावाच्या राक्षसीबरोबर. दारुकाने कठोर तपश्चर्या करून देवी पार्वतीला प्रसन्न केले आणि वरदानात मिळले होते की ती तिथे जाईन, तिच्यासोबत तिचे जंगल जाईन, त्याचं नाव आहे दारुकावन. या वरदानामुळे ती स्वतःला बलवान समजू लागली. तिचा पती दारुक राक्षस आणि ती दोघेही मिळून त्या प्रदेशातील लोकांना, विशेषतः शिवभक्तांना खूप त्रास देत असत. याच काळात त्या प्रदेशात सुप्रिया नावाचा एक अत्यंत धार्मिक शिवभक्त राहत होता. सुप्रिया दिवसरात्र शिवाची आराधना, पूजा, ध्यान करण्यात मग्न असायचा. त्याचा एकही दिवस शिवपूजेशिवाय जात नसे. सुप्रियाची ही भक्ती दारुक राक्षसाला अजिबात आवडत नव्हती. त्याला शिव आणि शिवभक्त दोघांचा तिरस्कार होता. त्याने सुप्रियाचे अपहरण केले आणि त्याला आपल्या अनेक निर्दोष कैद्यांच्या कोठडीत ठेवले. दारुकाने सुप्रिया आणि इतर कैद्यांना शिवपूजा करण्यास सक्त मनाई केली. पण सुप्रियाची भक्ती खरी होती. त्याने कारागृहाच्या त्या अंधाऱ्या कोठडीत स्वतःच्या आत्मविश्वासाने आणि साध्या मातीतून एक छोटेसे शिवलिंग तयार केले. त्यांनी इतर कैद्यांनाही ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप करण्यास सांगितले. काही वेळातच त्या कैद्यातही शिवनामाचा उच्चार सुरू झाला आणि एक सकारात्मक ऊर्जा पसरली. शिवनामाचा हा घोष जेव्हा दारुकाच्या कानावर पडला तेव्हा तो क्रोधाने थरथर कापला. त्याने तात्काळ कारागृहात धाव घेतली आणि आपल्या सैनिकांना सुप्रियाला मारण्याचा आदेश दिला. कैद्यांना वाटले की आता त्यांचा अंत जवळ आला आहे, पण तिथेच एक चमत्कार झाला. भक्तांच्या आर्तहाकेने आणि सुप्रियाच्या निस्सीम भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिव एक तेजस्वी ज्योतिर्लिंगाच्या रूपात क्षणार्धात तिथे प्रकट झाले. शिवलिंगातून महादेव आपले पाशुपत अस्त्र सुप्रियाला दिले आणि त्याला राक्षसांपासून स्वतःचे संरक्षण करण्यास सांगितले. दारुकाने आणि त्याच्या सैन्याने शिवाची ती दिव्य शक्ती पाहून युद्ध सुरू केले, पण महादेवाच्या कृपेपुढे कोणाचा टिकाव लागणार नाही. भगवान शंकराने दारुक राक्षसाचा वध केला आणि दारुकाला दारुकावनात कायमचे राहण्यास शाप दिला, जेणेकरून ती परत लोकांना त्रास देऊ शकणार नाही. सुप्रियाने कृतज्ञतेने महादेवाच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती केली, प्रभू, तुम्ही कायमस्वरूपी या ठिकाणी वास्तव करा, जेणेकरून तुमचे भक्त नेहमी तुमच्या कृपेखाली राहतील. भक्तांची ही विनंती महादेवाने मान्य केली. तेव्हापासून तेथे प्रकट झालेले ते दिव्य शिवलिंग नागेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाऊ लागले, जिथे भगवान शिव नागेश रूपात विराजमान आहे आणि तिथे माता पार्वती नागेश्वरी रूपात स्थापित झाल्या. म्हणून हे मंदिर सर्पदोषापासून मुक्ती आणि सर्व प्रकारच्या संकटापासून रक्षण करण्याचे स्थान मानले जाते. मित्रांनो, ही होती नागेश्वर महादेवाची अद्भुत कथा.